धम्मसेनापती sariputta आपल्या देहत्यागाची परवानगी मागण्यासाठी तथागतांकडे गेले. त्यावेळी तथागत श्रावस्तीच्या जेतवनातील गंधकुटी विहारामध्ये राहत होते. sariputta भगवंताकडे जाऊन त्यांना अभिवादन करतात आणि तथागतांना ते म्हणतात की पृथ्वीवरील आपल्या जीवनाचा अंतिम दिवस जवळ आला आहे. Budha मला आता देहत्यागाची परवानगी देतील काय? तेव्हा Budha सारिपुत्तांना विचारतात की परिनिर्वाणासाठी स्थान निश्चित केले आहे काय? तेव्हा sariputta तथागतांना सांगतात की मगध देशातील नालेक नावाच्या गावी माझा जन्म झाला. ज्या घरात माझा जन्म झाला ते घर अजूनही तिथे आहे. ते माझे घर माझ्या परिनिर्वाणासाठी मी निवडले आहे. तेव्हा तथागत सारिपुत्तांना म्हणतात, प्रिय sariputta, तुला बरे वाटेल ते कर. तेव्हा भगवान बुद्धाच्या चरणावर डोके ठेवून sariputta बुद्धाला म्हणाले की मी एक सहस्त्र कल्पापर्यंत पारमितांचा अभ्यास केला होता आणि तो पारमितांचा अभ्यास एक सहस्त्र कल्पापर्यंत यासाठी केला होता की मला तथागतांच्या चरणाची वंदना करायला मिळेल आणि म्हणून माझी ही इच्छा पूर्ण झाली आहे. sariputta म्हणतात की मी आता खूप आनंदित आहे, खूप प्रसन्न आहे. sariputta अरहंत होते. ते तथागतांना म्हणाले, आता माझा जन्म नाही, हीच आपली अंतिम भेट आहे. आणि sariputta तथागतांना म्हणतात की माझ्याकडून काही अपराध झाला असेल तर भगवंतांनी मला क्षमा करावी, माझा शेवट आता जवळ आला आहे. तेव्हा तथागत सारिपुत्तांना म्हणतात, sariputta, क्षमा करण्यासारखे काहीच उरलेले नाही. जेव्हा sariputta जायला निघतात तेव्हा तथागत आपल्या गंधकुटीच्या विहाराच्या बाहेर उभे राहतात. तेव्हा sariputta तथागतांना म्हणतात, ज्यावेळी मी आपणास पहिल्यांदा पाहिले होते तेव्हा मला आनंद झाला होता, आता आपणाला पाहून अत्यानंद झाला. sariputta तथागतांना म्हणतात की भगवान, आपली ही शेवटची भेट आहे हे मी जाणून आहे, पुन्हा आपली भेट होणार नाही. आणि sariputta आपले दोन्ही हात जोडून भगवंताकडे पाठ न करता माग माग चालत गेले. तथागत दिसतील तेव्हापर्यंत ते माग माग चालत गेले.
तेव्हा भगवान बुद्ध त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या भिक्षूंना म्हणाले, आपल्या ज्येष्ठ बंधूच्या मागे जा. सारिपुत्तांनी ज्या खोलीत जन्म घेतला होता त्याच खोलीत त्यांनी देह ठेवला आणि भिक्षूंनी सारिपुत्ताचे दहन संस्कार केले आणि त्यांच्या अस्थी भगवंतापाशी नेले. सारिपुत्ताच्या अस्थी स्वीकारल्यानंतर भगवान बुद्ध भिक्षूंना म्हणाले, sariputta सर्वोच्च विद्वान होता. त्याच्याजवळ संग्रहवृत्तीचा लेशही नव्हता. तो उत्साही आणि कष्टाळू होता. त्याला पापाची घृणा वाटत होती. बुद्ध भिक्खूंना म्हणाले, भिक्खूंनो, सारिपुत्ताच्या अस्थींकडे ध्यान द्या. क्षमाशीलतेमध्ये तो पृथ्वी समान होता. त्याने आपल्या मनात क्रोधाला कधीही प्रवेश करू दिला नव्हता आणि कोणत्याही इच्छेच्या आहारी तो गेला नव्हता. करुणा, बंधुभाव आणि प्रीती त्याच्या ठाई परिपूर्ण होती. त्याच काळात महामोग्गलायन यांची हत्या भगवान बुद्धाच्या विरोधकांनी केली होती. sariputta आणि मोग्गलायन हे भगवंताचे प्रमुख शिष्य होते. त्यांना धम्मसेनापती म्हणत होते.